नवापूर तालुका काँग्रेस कमिटी नवापूर तालुका 04 नवापूर विधानसभा क्षेत्र जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुकीच्या निमित्त आढावा बैठक सिनियर कॉलेज चर्चा भवन येथे संपन्न. प्रास्ताविक करताना दिलीप नाईक यांनी ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या प्रकृतीबाबत कार्यकर्त्यांना माहिती दिली. नाईक परिवार साहेबांच्या प्रकृतीबाबत चिंतेत असताना ठरलेली बैठक घेऊन आमदार शिरीष नाईक आणि काँग्रेस पक्षाप्रती असलेल्या नाईक परिवाराने मोठे मन दाखवून आजची बैठक वेळेवर घेत कार्यकर्त्यांचे नव्हे तर संपूर्ण काँग्रेसप्रेमी जनतेचे मन जिंकले असल्याची भावना दिलीप नाईक यांनी व्यक्त केली. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊन ही निवडणूक जिंकून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकविण्याचा संकल्प घेत उपस्थितांना श्रम करण्याचे आवाहन केले. यावेळी आमदार शिरीष नाईक यांनी कार्यकर्त्यांचा यथायोग्य सन्मान करून त्यांना या निवडणुकीत प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे प्रभारी तथा उपाध्यक्ष भाई नगराडे, आमदार शिरीषकुमार नाईक, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल भाई, माजी जिल्हा परिषद सदस्य राया मावची, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती विनायक गावित, तानाजी वळवी, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, ज्येष्ठ आजी माजी GP आणि पंचायत समिती सदस्य आदी मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया यांनी केले. नंतर भाई नगराडे म्हणाले की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक कामाला आतापासून लागा. प्रत्येक घरी जाऊन मतदार राजाच्या भेटी घ्या, गटपातळीच्या बैठका घ्या, बूथ कमिटी बनवा, तसेच मतदारापर्यंत जनसंपर्क वाढवा. त्याचप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसकडून जाहीरनामा काढला जाणार आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
म्हणजे पूर्ण पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगरपालिकेच्या निवडणुका निमित्ताने जी बैठक आयोजित केलेली आहे, ह्या बैठकीला खास उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय भाई नगराडे साहेब, दुसरे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि जे खरोखर निस्वार्थीपणे नंदुरबार जिल्ह्याचं कार्याध्यक्ष म्हणून कित्येक वर्षांनी काम केलेले आहे आणि मी जो दोन वेळा आमदार म्हणून निवडून आलो, त्याच्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असेल, आपला तर सर्वांचा आहेच, पण मोठा निस्वार्थपणे आणि काय आपण म्हणतो त्यागाची भूमिका ठेवून त्यांनी नेहमीच आम्हाला एक आशीर्वाद दिला आणि त्यांच्या म्हणजे जो आमदार म्हणून मी दुसऱ्यांदा त्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आमचे मार्गदर्शक आणि खरोखर नंदुरबार जिल्ह्यामध्ये तरुणांना लाजवेल असं काम जे करताय, म्हणजे आम्ही सुद्धा आणि इतर सुद्धा करू शकत नाही. आज व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, आम्ही तरी कार्यकर्त्यांना सांगतो, परंतु दिलीप नाईक साहेब स्वतः त्याच्यामध्ये मेसेज असतील काय असतील, आज सुद्धा काँग्रेस पक्षासाठी धडपड करतात आहे असे आमचे नेते आदरणीय दिलीप नाईक साहेब, नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जालमसिंग दादा, जिल्हाध्यक्ष ताई रायासेठ रतनजी भाऊ, ह्या नवापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आमचे आदरणीय दामू अण्णा, इथे उपस्थित सोहेलभाई, सर्वच नवापूर तालुक्यातून आलेले जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच आणि सर्वच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, सगळ्यांचे नावं नवापूर पंचायत समितीच्या सभापतीताई, उपसभापती शिवादादा आणि सर्वच नावं घेण्यासारखे सर्वच आहे. या रतिलाल साहेब, माजी सभापती रतिलाल भाऊ, सर्वांचंच नावं घेण्यासारखे आहे, परंतु सगळ्यांचे नावं घेत नाही म्हणून इतरांनी सर्वांची माफी मागतो आणि सर्वच काँग्रेस प्रेमी बंधू आणि भगिनींना दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की आपल्याला जे आता 1-2 महिन्यामध्येच निवडणुका होऊ घातलेल्या आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, ह्या निवडणुकीनिमित्ताने सुद्धा गेल्या 15-20 दिवसापूर्वी आमचा एक नाशिकला सुद्धा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यावाईज बैठक आयोजित आणि आढावा बैठक आयोजित करून प्रत्येक जिल्ह्याचा आढावा घेतला. त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की आपल्याला प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या ताकदीनं काँग्रेस पक्षाने आणि नंदुरबारच्या जिल्ह्यापुरतं विशेषतः सांगितलं की आपल्याला पंजाच्या चिन्हावरतीच निवडणुका लढवायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या सभेला माननीय माजी मंत्री आदरणीय के.सी. पाडवी साहेब, माजी मंत्री आदरणीय पद्माकर वळवी साहेब, खासदार गोवालजी पाडवी आणि प्रभारी येऊ शकले नाही युवराज आबा प्रकाश अण्णा आणि दुसरे आपले राजेंद्र गावित साहेब, सुहासदादा आणि सर्वच. कारण आता दिलीप नाईक साहेबांनी सांगितले काही अफवा पसरले असतील किंवा काही त्याच्यामुळे काही ते थांबून गेले. आम्हाला बी बारडोलीला जायचं आहे, परंतु जेव्हा माई नागराडे साहेब गेले 8-10 दिवसापूर्वीच मोठ्या साहेबांना भेटायला गेले आणि तेव्हा नाईक साहेबांनी सांगितलं मी काँग्रेसी होतो, आहे आणि राहणार. आणि मग तेव्हा आज काँग्रेस पक्षाची बैठक आयोजित केली आणि ह्या बैठक आयोजित दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की बैठकीचं काय करायचं. पण जेव्हा आपण सर्वात मोठा हा पक्ष असतो, पक्षापेक्षा कारण साहेबांनी सुद्धा ह्या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं, राजकारण केलं, परंतु त्यांनी पक्षालाच मोठी किंमत दिलेली. कारण प्रत्येक जेव्हा ज्या पक्षामध्ये राहतो तो पक्ष हा म्हणजे मोठा मानलेला आहे. आणि ह्या काँग्रेस पक्षाचा फार मोठा इतिहास आहे, तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहे. जास्त भाषण देण्यासारखं आज नाही आहे, परंतु इतिहास म्हटला की सर्वांना काँग्रेस पक्ष म्हणजे सर्व धर्मसमभाव आपल्याला माहीतच आहे. आणि ह्या नवापूरमध्ये सुद्धा सर्व जाती धर्माचे लोक आज एकोप्याने राहत आहे. कधी म्हणजे नवापूर तालुका असेल किंवा इतर शहर असेल, कधी साहेब अशा कधी इतर ठिकाणी घटना घडतात, परंतु इथे सगळे म्हणजे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये किंवा इतर सर्व सणामध्ये सहभागी होतात आणि सगळेच म्हणजे काही असं कुठं वाईट बोट किंवा इतर काही नवापूर तालुक्यामध्ये तरी लागलं नाही. कारण सर्व म्हणजे नाईक साहेब असतील, स्वर्गीय माहीन यांनी सर्व नवापूर तालुका त्यावेळेस पूर्ण व्यवस्थितरित्या सांभाळला आणि खरोखर तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे आजसुद्धा दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं की इतर महाराष्ट्र राज्यामध्ये विविध प्रकारचे गट असतील, पण आमचा नाईक आपल्याला सांगतो की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजही कोणत्याच म्हणजे आदरणीय नाईक साहेब, आदरणीय केसी पाडवी साहेब यांना म्हणजे जे नेत्यांना मानतात, आजसुद्धा आम्ही केसी पाडवी साहेब यांना आता म्हणजे नेता मानतो. त्यांच्या नेतृत्वाखाली कधी आम्ही म्हणजे आमच्या जिल्ह्यामध्ये गटबाजी झालेली नाही साहेब. आणि निश्चितच नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या ताकदीनं आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं, खरोखर लोकसभा असतील, विधानसभा असतील, तिकीटच्या देण्याच्या बाबतीतसुद्धा साहेब आपलं मार्गदर्शन आपल्याला पूर्ण तालुक्यामध्ये सहभागी करून घेतल्याशिवाय परस्पर तिकीट वाटले जाणार नाही. खरोखर जो काम करणार आहे, निवडून येणार आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट देऊ. परत अजून आपण बोलण्यासारखं आज बरंच काही आहे, परंतु आता आपल्याला रमेश भाई नगराडे साहेब मार्गदर्शन करतील. आज फक्त आढावा बैठक होती आणि मोठमोठ्याने जोशाने वगैरे भाषण करण्यासारखं आज काही नाही. परंतु काँग्रेस पक्ष आपण विचार केला तर मी परत सांगतो की सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती बघायला गेलो, टीका टिप्पणीसारखं बी नाही, परंतु आज विशेषतः आज महाराष्ट्रावरती 9 लाख कोटीचं कर्ज आहे आणि अशी वाईट परिस्थिती ह्या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती, देशाची अवस्थासुद्धा आपण बघितलं तर ह्या देशामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, रोजगारांचा प्रश्न असतील, असे असंख्य प्रश्न आणि देशामध्ये जे महाराष्ट्रामध्ये बघायला गेलो गुन्हेगारीचं प्रमाणसुद्धा म्हणजे कुठे कुठे बलात्कार असतील, खून असतील, का शेतकऱ्यांवरती म्हणजे जे आत्महत्याचं प्रमाण आहे हे सुद्धा वाढायला लागलेलं आहे. तर ह्या जाणीवेतून भविष्यामध्ये काँग्रेस पक्षच ह्या देशाला तारणारा पक्ष राहणार आहे. अफवा किंवा काही लोक काहीतरी उलटी सुलटी देतात की अशी युती होईल किंवा काय होईल, परंतु अशा काही अफवा असतील त्या मनातून काढून टाकायचे आहे. आणि दिलीप नाईक साहेबांनी सांगितलं, ज्यांनी प्रामाणिकपणे निवडणुकीमध्ये आणि इतर कार्यक्रमामध्ये म्हणजे सहभागी घेतला आहे अशाच कार्यकर्त्यांना आपण संधी देऊ आणि निश्चितच नवापूर तालुका हा काँग्रेसच्या पाठीमागे राहत आलेला आहे आणि ह्यावेळीसुद्धा काँग्रेसच्या पाठीशी राहील. सगळे कार्यकर्ते साहेब आमचे एकदम मजबूत आहे, फक्त त्यांना पुश करण्याचं थोडं काम करावं लागतं. म्हणून आजच आपल्याला सांगतो की सगळ्यांनी, कारण 2 महिन्यावरती जाता मतदानसुद्धा 2 महिन्याच्या आतच होऊ शकतं, त्या हिशोबाने आजपासूनच आपण तयारी लागावी.
आणि आपण ह्या काय आढावा बैठकीसाठी मोठ्या संख्येने काही अफवा म्हणजे जे काही गैरसमज झाला त्यामुळे काही बरे लोक आले नाही आणि मोठे लोकसुद्धा आज आपल्याला मार्गदर्शन करणार होते. नाईक साहेबांनी आपल्याला सांगितलं, त्यामुळे ते काही येऊ शकले नाही, परंतु तरीसुद्धा आपण फार मोठ्या संख्येने आलात. सगळे ताकदवान लोक इथे आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
तालुका काँग्रेस कमिटीच्या तर्फे नवापूर विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक आज ठेवलेली होती. प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे मी भाई नगराळे प्रभारी म्हणून मुद्दाम उपस्थित होतो. आदरणीय शिरीषदादा माननीय आमदार यांच्या प्रमुख उपस्थितीत, श्रीयुत दिलीप नाईक साहेब आमचे कार्याध्यक्ष जिल्ह्याचे त्यांच्या उपस्थितीत आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक झाली. आजच्या बैठकीचा जो मुख्य मुद्दा होता तो आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना काही दिवसामध्ये होणाऱ्या नगर परिषदा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांची माहिती देणं, त्यांना कार्यप्रवण करणं आणि त्यांना प्रोत्साहित करणं हा मुख्य मुद्दा होता आणि त्या दृष्टीनं सगळ्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यातला महत्त्वाचा मुद्दा आम्ही बूथ कमिटीवर जास्त कॉन्सन्ट्रेट करण्याचं ठरवलेलं आहे, त्याच्यावर चर्चा झाली. आणि जर या विभागाचा, नगर परिषदांचा जर विकास व्हायचा असेल तर शासनानं सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे, पण त्याचा फायदा जनतेला मिळत नाहीये असं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जे 5 वक्ते बोलले त्यांच्या प्रतिक्रियांवरून आमच्या लक्षात आलं. तेव्हा हे याच्या पुढे आम्हाला घडू द्यायचं नाहीये आणि पुढे संपर्क हा आमचा बजवर्ड असणार आहे. तेव्हा बूथ कमिट्यांचं व्यवस्थापन, मतदारांशी संपर्क आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या पूर्वी आणि नगर परिषदांच्या निवडणुकांच्या पूर्वी आम्ही आमच्या जिल्ह्याचा, नंदुरबार जिल्ह्याचा आणि प्रत्येक नगर परिषदेसाठी एक स्वतंत्र जाहीरनामा आम्ही तयार करणार आहोत. त्याच्यासाठी जाहीरनामा कमिटी आता गठीत होईल आणि ते जाहीरनामा तयार करतील. त्यामध्ये या जिल्ह्याच्या ज्या गरजा आहेत त्या आजपर्यंत कशा पूर्ण होऊ शकल्या नाहीत, विरोधी पक्षाची जे सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांच्यामुळे, तर त्याच्यावर आमचा फोकस असेल आणि लोकांच्या मागण्या कशा पूर्ण होतील, या जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्यावर आमचा प्रमुख फोकस असणार आहे. त्या दृष्टीनं आम्ही याच्यापुढे काम करणार आहोत. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आजच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते यांनी काँग्रेसमध्ये मोठ्या संख्येनं प्रवेश केला. हे एक फार मोठं इंडिकेशन आहे की काँग्रेसचं बळ आता वाढायला लागलेलं आहे. आधीच काँग्रेस पक्ष हा बळकट आहेच, पण तो अधिक बळकट आता होत चाललेला आहे. त्याचं निदर्शक म्हणजे आजचा हा पक्षप्रवेश आमच्या काँग्रेस पक्षातला. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आणि याच्यापुढे जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता येईल असा आमचा प्रयत्न असणार आहे आणि तसं नियोजन असणार आहे. धन्यवाद.